साक्षी काय खायली का? हा
काय नाही,
काय
काय नाही,
आंबा? आंब्याचं देठ आहे ना, आंबा खालीस काय? दिकी दे एकदम थोडी खाली दे.
नाही. कसलं लाच राहतो, लगेच आला वास सुंगला की
मी काय वासन ना काय कुत्रा बित्रा आहे वय वास घेऊन यायला?
वास आला आंब्याचा. जाकी काय करायला का लगेच.
लगे लपवायला लागलीस ना, एवढी कशी आहे लाचच
तुम्ही हसला तर कालची काल दोन आंबे खाल्ला, मला एवढा तर खाऊ द्या की.
काय असशील काय
हा डबल टिबल खाल्ला की आंबे. माझ्या इच्छेचा मी खाऊ नका का?
त्याच्यामुळं
हा
म्हणून लपून ठेवालीस? हा
मागतान की माझं बी हे बी खाऊन पार करतान,
दाखव दाखव नाही का दाखव, नाही मागत
म्हणजे लगेच हेच काढून घ्यायला जावा घालू
नाही नाही नाहीच करीत नाही नाही का दाखव, लांबून दाखव, लांबून दाखव, नाही घेत. बघ माझ्या तोंडाला पाणी सुटायला बघ. आता पोट फुगून बरं का, तुझं पोट दुखतंय.
दुखू दे, तुम्हीच नाही दवाखान्यात पुन्हा.
मी माझ्या आता तो तो तुझ्या तोंडाकडे बघितलंय आता तुझं.
ऐ, जा बरं मला आंबा खा द्या. काही लावला तो लाव.
खाऊ दे की थोडं, एकच फोड.
हा धरा ना पोट फुगून माझं.
अय बाई नग मग राहू दे,
नको
नग पोट फुगून म्हणलेस काय राहू दे तू, नग खाय एकटीच तू पोट फुगून म्हणलेस.
नाही दिलं फुगन नाही.
अजून त्याच्यातली बारकी काप, तेवढी नको. त्याच्यातली बारकी आहे, त्याच्यातली बी अर्धी ती, तेवढी नाही मला सरत का नाही
नाही जरा एवढी करू का?
यायला लागली एवढी एवढी म्हणून खाऊ दे तेवढी ते.
काल दोन आंबे खाल्ला, मी एक बी नाही खाल्ला, म्हणलेले उद्या खाणार आहे मी.
ही शेवढीच नाही फोड, आणि तू मोठा शेवढा फोडी खाऊन काय
तेवढं तर दिले खावा गपचूप.
अवघड आहे माझी जिंदगी.
तुम्ही खावा की काल तुम्ही काल दिला का मला एक तर फोड आंब्यामध्ये साखरी धर म्हणून खायला?
माझी कोय का खाल्ली होतीस काल?
केव्हा खाल्ली या?
काल तिथं मी ठेवलेली का खाल्लीस मग? हा हा कोणी ठेवली होती मग?
तुमची होती का? मला काय माहित कोण ठेवली या.
का पण ठेवली होती कोय म्हणलं पुन्हा खाय, मग पुन्हा माझी का खाल्लीस? मग आता माझी फिटामिट करायची.
दिले की मग दिले ते द्या मग खायला वापस.
हम्म कोयला कोय द्या लागते या कोणचं आता आम्ही खाऊन टाकलं ना.
आता मी बी खाऊन टाकलं कोय मग.
एवढी कशी आहे लहाचर
तुम्ही कसं आहात लाचर कालचं काढायला? हा कसं तुमच्या दिमागात आहे कालचं?
मग मग कालचे काल गेलं ना माझ्या पोटात, आणि आता ही नवीन तू कापलास.
मग कालचं का काढला कोयचं?
माणसं रोज खात असते तर रोज खावाटते. आंब्याचा वास आला म्हणलं इकडे बहुतेक साक्षी आंबा खायला लागली काय की, हो कशी लपवायला लागली, नजर लागल माझी.
राव
हो खा नाही नाही नजर नाही लागली का?
नाही तुमच्या समोर नाही खाणार मग.
हा
मग गेल्यावर खाणार.
का म्हण का तसं काय लागलीस?
तुम्ही डबल मागता मग फोड.
नाही मागत खा.
ना.
हा.
हो का?
हम्म खा.
बघ मग काय इकडं.
लय आहेस ना तू. तर काय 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 आहे, किती पुढे आहे? हा जा कोण.
लय गोड आहे हा.
हा
लय गोड आहे.
काय करावं गोड असून सुटायला तोंडाला पाणी पण काय उपयोग नाही गोड असून. आह. नाही तोंडाला पाणी येले माझ्या. नाही मला एवढी एवढी पोळी लागली. हिथं तिथं खाल्ली, हिथं खाल्ली, आणि मला नाही, मला देत असली एवढी एवढी कापून मागितली तर काय. मी पण उद्या काय करतो आता, जाणार आहे आणि आंबे आणणार आहे. निघ मला तूच खा आता उद्या आंबे आणा.
नका लास्ट बास पाहिजे का नका? मी इनवत नाही बघा. हा पाहिजे का नका सांगा.
हा पाहिजे
धरा आता कसं नाही घ्यायला.
येत नाही मग, येत नाही म्हणल्यास मग घ्यावं लागेल ना, तर ती सुद्धा पोट तो टाकते खाऊन जमदी. आता काय कोय राहिली का? हा दे मग तेवढी तुला नसन कोय नसन खाऊ वाटत, आंबट असती कोय.
हम्म नको, हे द्या मला फोड द्या, कोय घ्या.
हा नाही मग मला मला फोडच खाऊ दे.
दोन्ही बी खाताव का मग?
खातो हे चाल.
लाच राहतो. एक फोड दिली, आता फोड दिली, आता कोय मागायला. हा
नको काय पाहिजे काय धर तुझी तुझी फोड धर धर तुझी तुझी धर.
कोय घ्या.
हा नग मला कोय बी नग काहीच नाही. जा मला नग खातो तुझी खा, मला नाही जीव
मग काय पोरग बघायला तोंडाकर खायचे का नग? त्याला देऊ.
दे कोणाला द्यायचे दे.
बर धरा दोन्ही बघ खावा.
नग मला तूच खा. अरे बाबा, नाराज होतीस माझ्यावर.
नग का?
नग
बसा मग.
खातोय तू एकटीच.
खायचे का नग?
मग आल्या आल्या म्हणलं असतं या खाऊ म्हणली असती, बा तू गुपचूप इकडे येऊन खायला आलीस. मग काय आहे तर लपविलीस काय? माझा जीव काय म्हणत असेल माझं मन, बायकोनं आंबा लपविलाय मला दिला नाही, मला कसं वाटायचं असेल
काय कसं कसं वाटायला कसं वाटायला?
बायकोनं दिला नाही आंबा म्हणून. बघ मग माझ्याकडे बी आंबा आहे. ता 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 हिरवाच खावा लागेल, पिकलेला नसल्यास काय करावं आता.
हिरवा का असला हिरवा?
ह्याला चटणी मीठ लावून खावं लागेल.
हा.
तू तू तुला आता पिशीत लपून.
मला असले आंबे जमत नाही तो पाडायचे.
हा हा म्हणून गोड गोड जमते.
आज दात दुखताय माझा. हम्म. हे आणले विकत आणलेले खावत
शेण आहेच की. आता आम्हाला काय जमून घ्या लागन, कसला का व्हायना खावा लागन.
तुम्ही खाता असले पहिल्यापासून, तुम्हाला सवय आहे असले खायची.
चटणी आणि मीठ लाव. हम्म तुला नाही सवय. तुझी मम्मी मम्मी पप्पा सारखं आणत असतील एकत्रीचे आंबे, एकत्रीचे सगळं का नाही? आम्ही काय रानामधले आणताव खाताव का नाही? तुझी मम्मी पप्पा मोठे माणसं आहेत का नाही? तुझी मम्मी पप्पा सारखं रा बाहेरचं आणून तुला देत असतील. बरं आहे का?
हम्म.
हम्म तुम्हाला खातो इथंच जायला मी पण आता.
बोलत बोलत मी पार करणार करणार आहे. खायचं का नाही सांगा.
मला नाही खायचं तसं. आता पुन्हा आणले आणले की मागायचे नाहीत हा, बरं का? पुन्हा हा काय गपचीप घेत असते मी पिशवी
नाही मागत मी, गपचूप घेता. धरा हो, खायचंय का? धरा.
नग मला. आता मी नवीन आणतो म्हणलं की लगेच द्यायला द्यायला लागली, मला माहिती आहे. पण देणार नाही तुम्हाला तुला आणले. टा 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 नग आता आता नको.
एवढं बी कसं धरा.
आता मी आणणार आहे ना आंबे आता चार वाजता जाऊन. मग पुन्हा तुला सांगतो, पुन्हा मागायचं नाही माझा एक पण आंबा मी लपून ठेवणार ते.
नको का?
नग जा खा खा. पुन्हा नसतो येत मी, एक पण आंबा देत नाही.
नाही मी घेते.
काय मी घेते पुन्हा मार खाते काय
नाव सांगते आईला.
कोणाला? मी मग तुझ्या पप्पाला सांगतो नाव. तुमची पोरगी एकटी खाती म्हणतो आंबे, मला देत नाही, सोडून गुपचीप खाती. मग पुन्हा हम्म
मी गोड आहे.
लय गोड नाही मला पण लय गोड लागेल. पुन्हा बघायचं नाही पुन्हा मी तुला
एवढं का बघायला तोंडाला पाणी आलं तुमच्या, बघ नका इकडं.
नाही बघत. पण पुन्हा मी आणले, पुन्हा माझ्या तोंडाकडे बघ ना, पुन्हा रपका देतो उठून चल हाल म्हणतो, चल बाहेर चल, खायचं नाही. सगळं खातो येतोच भेटले खातो येतोच कोय पण नाही मला आंबट जर कोय सम हा मासा असं काय समजा फोडी फोडी खाल्ली आणि मला दिली का तसले खायतोय तू.
कोण राहिले? हम्म. हा मासा आहे ह्याला लय मोठं
नका खा खा झोपायला मी आता.
मासा आहे व. हा धरा.
नका नका ऊन कमी झालं की मी आणतो आंबे खातो माझी राहू दे.
हम्म गोड आहे.
नका नका तरी तू खा की, गोड असो आगर आंबट असो. आता माझं डोकं एकदा हल्लं की बा नसतं जा तिकडं.
धरा वा.
हा
मी हे बी खाईन पार करेन. खरं खरं म्हणायले.
खरं खरंच खा, मला नाही मला मला नाही पाहिजेच नाही.
खायचे खायची का?
आता आम्ही आंबे आणतो म्हणलं की लगे बघ कशी करायला लागलीस.
तुमच्या नाही मी काय एवढी लाच नाही तर मी काय मागत नाही द्या म्हणून भिकारी आणि
हा. हा हा.
तुम्ही देता म्हणा खा म्हणून साक्षी तुम्ही देता म्हणा.
पैसे आणि पुन्हा मनाने पिशीत घेते म्हणून मागत नाही, पिशीतले घेते का नाही? का नाही?
मग मासा येतात.
खातोय तू. झोपू दे बाई मला, झोपू दे. नग नग मला नग मला नग, तेवढंच नग. तेवढ्यानं काय होणार आहे माझ्या पोटाला?
मग कोय द्यायला तर का घेणार हो?
नग, तू तूच खा.
जा मग.
मागा फोड दि म्हणलं मोठी तर तसली दिली क- काप.
लय लाडत यायला.
कोण लाडत यायला? तूच खा, तुझ्या यावेळेस लाडत. पुन्हा सांगतो ना, आंबा आणल्यास लाड तीच का कशात तीच हे नसतं येत. लाड करतोय तर मला सोडून खातीया.
धरावा.
नग खा किती आजू काढून पुन्हा दे मला. तसं एक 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 फोड काढून समजा खायचं.
बघता एक एक खोड कसं खाती.
हम्म.
हा खायचे का नको? पहिले पण द्यायले की मग.
नग मला.
आता विष बोल नका मग, जाऊ.
हा जा जा.
नका नका तर जाऊ मग.
जा खा.